नाही खरंच आपल्या भारताच्या सैन्याचं खरंच ऑफ त्यांना खरंच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे त्यांचा पण जेवढं दुःख किंवा जेवढा मी हर्ट होतो पेलगाम झाल्यावर हो। तेवढा आनंद किंवा सॅटिस्फॅक्शन मला आज मिळालेलं नाही कारण ते अतिरेकी अजूनही आज फिरत आहेत भारतात असतील किंवा पाकिस्तानमध्ये असतील ते मोकळे फिरत आहेत मग ज्यांनी ते नवऱ्याला मारलं जे ते आर्मी ऑफिसरना मारलं किंवा कोणालाही मारलं ती एक महिला तिकडे खाली बसली देहाच्या बाजूला ते ज्यांनी केलं ते अजूनही मोकळे फिरत आहेत त्याच्यामुळे मला तो आनंद मिळाला नाही अजून न्याय तेव्हा मिळेल जेव्हा ते दहा लोक किंवा बारा लोक जे आलेले ते मरतील ज्यांनी आपल्या पंचवीस जणांचं हत्या केली पाकिस्तान अजून पण इशारा देतो इशारा देणार तो काय इशारा देतो नऊ ठिकाणी जाऊन आपण बॉम्ब फोडले काय इशारा देणार जसं साहेब बोलले सकाळी की, की जसे बोले सका है कि युद्ध हे उत्तर नाहीये ज्या अतिरेकींनी हमला केलाय त्यांना ठेचून मारा युद्ध हे उत्तर नाहीये तुम्ही सामान्य लोकांचा सा बळी कशाला घेताय आपल्या सैन्याचे हॅट्स ऑफ करून त्यांना जे सांगितलं जातं ते ते करतात पण आणि माझ्या अशी माहिती आहे की काही लष्करचे किंवा काही असे बेसिस तिकडे डिस्ट तिक, तिकडे उद्ध्वस्त झाले पण शेवटी हे चालू कशामुळे झालं ती लोक अजून मोकळे फिरत आहेत त्याच्यामुळे ते, ते आनंद तो आनंद मला अजून मिळाला नाही कारण ते अजून मोकळे फिरतात साहेब असे म्हटले काही सरकारला प्रश्न विचारला पाहिजे प्रश्न काय वाटतं की संपूर्ण प्रकरणाच्या आत आले कसे आपण विचारू नको का प्रश्न आपल्या भारतात घुसून ना आपण उत्तर देतो ते वेगळी गोष्ट पण ते पंचवीस लोक शेवटी गेली ना त्यांनी त्यांचा जीव घालवला ते आलेच कसे हे प्रश्न तर आपण विचारलेच पाहिजे यंत्रणेचं आहे यंत्रणेचं फेल्युअर आहे पण शेवटी सैन्याला सला दिवसांपासून चर्चा सुरू आहे दोन भाऊ मला माहित नाही